राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. कोशिंबीर, चटणी, सॅलड तर सगळ्यांनाच आवडते. तर आज आपण भरपूर पोषक तत्वांचा समावेश असलेली बीटची रसरशीत कोशिंबीर, ती पण अफलातून चवीची कशी करावी ते पाहणार आहोत. आणि बीटचे आपल्या शरीराला काय फायदे होतात ते सुद्धा मी आपल्याला थोडक्यात सांगणार आहे. तर बीटची कोशिंबीर करण्यासाठी इथे मी दोन बीट घेतलेले आहे. सगळ्यात आधी आपण काय करू, हे बीट मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आपल्याला सगळ्यात आधी हा वरचा आणि हा खालचा पोर्शन कट करावायचा आहे. सोलणीच्या मदतीने आपण वरचं अगदी बारीक साल काढून घेणार आहोत आणि आपल्याला किसणीच्या मदतीने हे किसून घ्यायचं आहे. तर हे जे जाड पोर्शन असतं तिथून आपण किसून घेणार आहोत. तर इथे मी बीट किसून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण एक एक करून सगळं साहित्य घालू. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट साधारण पोहे खायचे दोन चमचे, धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, साधं मीठ, काळं मीठ, यामुळे काय अफलातून चव येते आपल्या कोशिंबिरीला. तुमच्याकडे चाट मसाला असला तर तुम्ही ते देखील घातलं तरी चालेल. आणि यामध्ये आपल्याला घालायची आहे थोडीशी साखर. तसं तर बीट ऑलरेडी गोडच असतं, पण साखर मी यासाठी घातलेली आहे कारण की यामध्ये पिळायचा आहे आपल्याला अर्धा लिंबू. यामुळे काय होतं, एक तर विटामिन सी पण आपल्या बॉडीला मिळतं. नेमकं आता बिया नाही काढल्या गेलेल्या आहे, तुम्ही बिया काढून घ्याल. आता सगळं साहित्य आपण बीटमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर एका बोलमध्ये काढून घेऊ. आता तयार कोशिंबीरवर घालूया मस्त सुरसुरीत फोडणी. त्यासाठी इथे मी गॅसवर लोखंडी बुटलं तापायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये घालूया आपण तेल. तेल तापलं आहे, यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली आहे, यामध्ये घालूया आपण आता जिरे. जिरे छान फुलले आहे. गॅस आपण बंद करूया कारण की इतका शेक पुरेसा आहे. त्यानंतर यामध्ये घालूया आपण तीळ. तीळ पण छान फुलले आहे. यामध्ये आता आपल्याला घालावायचा आहे थोडासा हिंग, कढीपत्ता, मिरच्यांचे तुकडे. फोडणी व्यवस्थित आपण एकत्र करून घेऊ. तयार फोडणी घालूया आपण कोशिंबीरवरती. ही कोशिंबीर पटकन कमी वेळेत कमी साहित्यामध्ये झटपट बनून तयार होते. तर इथे मस्त चविष्ट रसरशीत बीटची कोशिंबीर बनून तयार आहे. बीटमुळे रक्तदाब नियंत्रित राहतो, हृदय व मेंदू निरोगी राहतो. तसंच ज्यांना हिमोग्लोबिनची कमी आहे, ज्यांना रक्ताची कमी आहे, बीट खाल्ल्यामुळे रक्त वाढतं. आणि विशेष म्हणजे आपण कच्च्या बीटची कोशिंबीर केलेली आहे, त्यामुळे भरपूर पोषक तत्व आपल्या शरीराला मिळतात, जे आपल्या आरोग्यासाठी उपयोगी आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या प्रकारची बीटची कोशिंबीर नक्की करून बघा. आवडल्यास एक लाईक तो बनता है.
चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.